ऐका ना, आज मस्त मिरचीचं चमचमीत असं लोणचं केलं आहे, अगदी लिंबू वगैरे टाकून. तर लोणचं हे आमच्या सासूबाई करतात. सासूबाईंची सगळीच लोणची खूप सुंदर असतात. सगळ्यात अगोदर काय करायचं, मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आणि बघा अशा प्रकारे मधून दोन भाग करून चिरून घ्यायच्या आहेत. सगळ्यात अगोदर मिरच्या आपण व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत, अजिबात तेल न घालता. आणि बघा लसूण मस्त असा ठेचून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. आता आवडीनुसार ह्याच्यामध्ये तुम्ही 2-3 लिंबू ॲड करू शकतात. तर बघा अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडी करायच्या, त्या देखील मिरचीसोबत भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तेल घाला, 1 चमचा 2 चमचा जेवढी तुमची मिरच्यांची क्वांटिटी आहे त्यानुसार. त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे, जिरं घालायचं आहे आणि मस्त अलटून पलटून छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवा म्हणजे छान लोणचं भाजलं जातं. आता त्यानंतर हळद पावडर आणि मीठ टाकून पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. आणि जेवढं हे लोणचं मुरत जाईल ना तेवढं हे लोणचं खूप सुंदर लागतं. तर व्हिडिओ कसा वाटतोय प्लीज कमेंट करून सांगा. कमेंट तुमच्या येऊ द्या, काही शंका असतील तर त्या देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टावर असलात तर फॉलो करा. Thank you.